सातारा म्हटलं की आठवतं ते म्हणजे कासचं पुष्प पठार. कासच्या पुष्प पठारावर अनेक रंगबिरंगी फुलांचं सजलेलं पठार हे पाहायला मिळतं. याच पठारावर सातारी तुरा हे फुल उमललेलं आहे. सातारी तुरा हे फुल मे जून महिन्यातील पावसात दर्शन देऊ लागते. गतवर्षी जूनच्या दुसऱ्या आठवड्यात हे फुल सातारी तुरा याचे दर्शन पर्यटकांना होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सातारी तुरा हे फुल केवळ सातारच्या पश्चिम भागात चार ते पाच ठिकाणीच आढळते, म्हणून याला सातारी तुरा असे म्हणतात. चला तर मग जाणून घेऊया सातारी तुरा या फुलाबद्दलची अधिकची माहिती निवृत्त वनपाल कास पठार श्रीरंग शिंदे यांच्याकडून.
नमस्कार, मी श्रीरंग शिंदे, निवृत्त वनपाल, कास पठार. वन विभागामध्ये सेवा करताना मी कासशी संबंधित जी माझी आवड होती त्या पद्धतीने मी कासची जे वनस्पतींचा अभ्यास करून जी माहिती तयार केली, त्याचप्रमाणे आज तुम्हाला मी पर्यटकांना महत्त्वाची विनंती करतो की कास पठारावर सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये फुलं नसून ही जून जुलैपासून फुलं चालू होतात. तर आता साताऱ्याच्या नावचं फुले सातारी तुरा, त्याला वायतुरा म्हणतात, तर अपजटन सातारांशिस म्हणून त्याचं नाव लौकिक आहे. हे जगप्रसिद्ध म्हणजे एक आपण म्हणतो दुर्मिळ वनस्पती, इंडे इंडेमिक इंडेंजर्ड ज्या वनस्पती आहेत त्यामध्ये ह्या वनस्पतीचं नाव आहे. आणि ह्या आता बघण्याला आहेत, आता वीस ते पंचवीस फुलांना वनस्पतींना फुलं आहेत आणि त्या फुलांचं आस्वाद घेता घेता तुम्हाला सातारी वायतुरा दिसेल. सातारी वायतुऱ्याचं महत्त्व असं आहे की की ती वनस्पती आता काय येते, मेच्या शेवटच्या आठवड्यात फुलायला चालू होते. आता पूर्ण चांगली फुललेली आहे, कारण ह्या दिवसामध्ये पाटाला वाहणारं पाणी पावसाचं की बेळातून बेडूक बाहेर येतो, तो दुसरा किडा बाहेर येतो, तो ह्या मुळाचा जो अर्क असतो वरचा तो पाण्यावर वाहत जातो आणि सुगंध असतो, त्या सुगंधाच्या आस्वादानं अनेक कीटक, अनेक जे सरपटणारे प्राणी आहेत किंवा कीटक अशा पद्धतीनं ह्या सातारी वायतुऱ्याला आकर्षित होणारे जे हे आहेत किडे आकर्षित होतात. सातारा तुरा जो म्हणतो आपण तो वायतुरा म्हणतो, कारण वाय आकारासारखं त्याचं फूल दोन्ही बाजूला येतं आणि ज्या बाजूला वाकलेलं आहे दोन्ही बाजूला तो नर आणि सरळ आहे ती मादी. नर आणि मादी हे दोन प्रकार आहेत. पिव अगदी पांढरट निळसर रंगाचं जे आहे ते मादी आकार असतो आणि निव्वळ पांढरट आकार आहे तो नर आकार असतो. नर आणि मादी असं मेल फिमेल असतंय आणि त्या वायतुऱ्यामध्ये वाय आकाराचं फुल असतंय, त्याला खाली दोन तीन पाकळ्या असतात, त्याला खाली कंद असतो आणि पाण्याच्या शेजारी जिथं पाणी वाहतंय किंवा तुंबलेलं पाणी अशा ठिकाणी ते येतंय. आणि कास पठार हे जागतिक वारसा स्थळ म्हणून वर्ल्ड हेरिटेज हे आहे. आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लोक येतात पर्यटक, तसं नाही येता तुम्ही जून जुलैपासून या. आणि ह्या कास पठाराच नाही तर कास पठाराच्या अव अवतीभोवती असणाऱ्या वनस्पती, तिथं आलेली फुलं. तर आमच्यासारखे आता निवृत्त झालेला मी वनपाल आहे, आमच्यासारखे एखादा गाईड घ्या किंवा तिथं असणारे गाईड घ्या आणि त्या गाईडच्या मदतीनं तुम्ही फिरा, फुलांची माहिती घ्या. धन्यवाद.
News eighteen लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.